सभापती आम्रपाली सचिन तायडे यांनी बुधवारी सात फेब्रुवारी रोजी अचानकपणे Murtijapur पंचायत समितीला भेट दिली असता या ठिकाणी अनेक कर्मचारी गैरहजर असल्याचे समोर आले. गेल्या अनेक दिवसांपासून कर्मचारी आणि अधिकारी वर्ग सतत गैरहजर राहतात. परिणामी नागरिकांना अडचणी येत असल्याच्या तक्रारी होत्या. त्याची सभापती आम्रपाली तायडे यांनी बुधवारी स्वतःच खातरजमा केली असता तक्रारीत तथ्य आढळले. काही अधिकारी व कर्मचारी अनुपस्थित होते. सभापतींनी हालचाल रजिस्टर, हजेरी रजिस्टर तपासून शेरा मारत नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे काही कर्मचारी एक दिवस आधीच आगाऊ हजेरी लावत असल्याचा धक्कादायक प्रकारही उघड झाला आहे. पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी गैरहजर असले तर एकाच दिवशी स्वाक्षरी हजेरी रजिस्टरवर करत आहेत, तर काही कर्मचारी आगाऊ हजेरी लावतात. सामान्य प्रशासनाचे विस्तार अधिकारी रजिस्टरमध्ये आगाऊ हजेरी लावून दौऱ्यावर जात असल्याचे निदर्शनात आल्याने सभापती आम्रपाली तायडे यांनी संताप व्यक्त केला. जानेवारी महिन्यात पंचायत समितीमध्ये देखील असाच प्रकार सभापतींनी समोर आणला होता. त्यावेळी देखील अनेक कर्मचारी गैरहजर आढळले होते. प्रशासक राजमध्ये प्रशासकीय सुसूत्रता येण्याची अपेक्षा असता उलट अधिकारी कर्मचाऱ्यांवर धाक राहिला नसल्याचेच अधोरेखित होत आहे. अशा बेशिस्त बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सभापती आम्रपाली तायडे यांनी केली आहे.
मी आम्रपाली सचिन तायडे, Murtijapur पंचायत समिती सभापती. मुर आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी कार्य कार्यालयात सरप्राईज व्हिजिट दिली असता का कर्मचारी व अधिकारी व कर्मचारी गैरहजर आढळून आले. तसेच साफसफाई प्रादुर्भाव दिसून आला. अधिकारी व कर्मचारी मुख्यालयात हजर राहत नसल्याने नेहमीच कार्यालयात उशिरा ये हजेरी लावतात. अशा बेशिस्त बेजबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कार्यवाही कार्यवाही करण्यात येईल.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.